प्रत्येक आई वडिलांना म्हणजे पालकांना असं वाटत असतं की आपलं मूल हाय IQचं असावं, म्हणजे त्याची बुद्धिमत्ता एकदम उच्च दर्जाची असावी. तर त्यासाठी काही उपचार आहेत किंवा काही प्लॅनिंग करायचंय असं काही असतं का?
ओके. सो आजकाल आता सगळे जवळपास बुद्धिजीवी झालेले आहेत आणि आता बुद्धिजीवी कॉम्पिटिशन पण खूप टफ झालेली आहे. पॉप्युलेशन एक्सप्लोजन खूप झालेलं आहे. सर्व्हायवल ऑफ फिटेस्टचा क्रायटेरिया अतिशय स्ट्रिंजंट झालेले आहेत.
हो.
अर्थात बुद्धिमान बाळ त्याच्यामध्ये जास्त चांगले करणार आहेत आणि कुठल्याही पालकांची अशी इच्छा असणं काही चुकीचं नाहीये.
बरोबर.
मी तुम्हाला सांगितलं की ivf किंवा नॅचरल कन्सेप्शन या दोन्हीमध्येही IQ बाळांचा सेम असतो. IQ ठरतो कसा? आधीच्या 3-4 पिढ्यांपासून आज आई वडिलांपर्यंतचे IQ जे असतात त्यांचे, ते साधारण त्याचा एक परिपाक बाळांमध्ये असतो दोन्ही बाजूच्या.
बरोबर.
आणि नॅचरली जो जेनेटिकली प्रोग्राम्ड IQ जो असतो तो चांगलाच असतो नेहमी, unless there is a major problem in the neurological problem in the baby, which has a very little percentage.
<chuckles>
त्यामुळे बहुतेक बाळांमध्ये नॅचरल जो IQ असणार आहे तो चांगलाच असणार आहे, तो वाढवायची गरज नाहीये.
म्हणजे त्याच्यासाठी उपचार घेऊन वाढवणं असं काही नाहीये.
हा, फक्त तो घसरू नाही द्यायचा आहे आपल्याला.
हां, बरोबर आहे.
आलं लक्षात? म्हणजे आता ॲव्हरेज IQ जर 100 तुम्ही धरला तर जेनेटिकली प्रोग्राम्ड IQ सगळ्यांचा हा अतिशय सुंदरच असतो.
हं.
पण गडबड काय होते की जी IQ deciding phase आहे की conception to 2 years of life, याच्यामध्ये ज्याच्यामध्ये ब्रेन्सच्या न्यूरॉन्स म्हणजे ब्रेन्सच्या सेल्स तयार होतात, नंबर ऑफ न्यूरॉन्स, आणि दुसरं त्यांची कनेक्शन्स, ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
हं. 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 हो. हो. हं.
आणि या दोन गोष्टी या काळामध्ये क्रुशियल काळामध्ये होतात.
हं. हं.
आता पालकांनी ह्या क्रुशियल काळामध्ये असं काही करायचं नाही की त्याचा तो बाळाचा IQ घसरेल.
हं.
एवढं केलं तरी इनफ आहे. तुमचं बाळ हे बुद्धिमानच होणार आहे किंवा एक्स्ट्रा ऑर्डिनरी होणारच आहे.
बरोबर. बुद्धिमान आहेच आहे. पण त्याची बुद्धी जोपासण्याचं काम पालकांचं आहे.
हा, एक्झॅक्टली. आता होतं काय गडबड, म्हणजे नक्की काय प्रॉब्लेम्स होतात आणि IQ ढासळतो ते मी तुम्हाला सांगतो.
हं.
साधारणतः तुम्ही जर विचार केला की conception to 2 years of life neuronal cells तयार होण्यासाठी, ब्रेनच्या सेल तयार होण्यासाठी आणि त्याचे कनेक्शन डेव्हलप होण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर न्यूट्रिशन आहे.
हं. हं. हां.
एका सेलपासून दुसरी सेल तयार होण्यासाठी आधी न्यूट्रिशन नको, न्यूट्रिशन तर हवंच आहे आणि त्या सेलला चांगलं फंक्शन करण्यासाठी, कनेक्शन एस्टॅब्लिश करण्यासाठी न्यूट्रिशन हवंय.
हो. बरोबर आहे.
न्यूट्रिशन मिळतं कशातून? जोपर्यंत दोन प्रकारे न्यूट्रिशन बाळाला मिळतं. बाळ पोटात असताना तर साधारणतः बाळाला आईवरती पूर्ण डिपेंड असतं.
आई जे काही खाईल त्याच्यातून ते.
आईच्या रक्तात जे असेल ते आहारातून बाळाला जातं. काही गोष्टी ऍक्टिव्हली पंप केल्या जातात बाळामध्ये, ते पण आहे.
हं. हं.
आणि काही खूपच क्रुशियल गोष्टी असतात, व्हायटल गोष्टी असतात, त्या ऍक्टिव्हली पंप केल्या जातात.
हं. हं.
डिलिव्हरी नंतर breast milk is a major source of food for initial 6 month.
हो.
आम्ही म्हणतो की फक्त एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग करा तुम्ही.
बरोबर.
त्याच्यात तर आईच्या रक्तात असेल ते दुधात येणार.
हं.
आमच्या गावाकडे म्हण आहे, गाईने जर ऊस खाल्ला तर दूध गोड लागतं आणि काँग्रेस खाल्ला तर कडू लागतं.
हो.
जे आई खाईल आहारात असेल ते तिच्या रक्तात येणार आहे, ते दुधात येणार.
<laughs> बरोबर आहे. तसं ते बाळाला तसंच मिळणार.
सो न्यूट्रिशन वाईज जर तुम्ही विचार केला तर आपल्याकडे युजली 5 घटक नेहमी आईकडून बाळाकडे कमी पडतात.
हं.
Iron, folic acid, B12, calcium आणि D3.
Calcium. बरोबर.
आता हे सगळे पाचीच्या पाची घटक बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी IQ वरती इफेक्ट करणारे घटक आहेत.
हं.
आणि हे कमी का पडतात? आहारातून मिळत नाहीत का? मिळतात आहारातून ते, पण ज्या प्रमाणात प्रेग्नन्सी लॅक्टेशनमध्ये याच्या गरजा असतात, डिमांड सप्लायमध्ये खूप मोठी तफावत होते की आता 3 पट जास्त गरजा असतात साधारण ती सगळ्या पाचही घटकांच्या बाबतीत.
हं. तेवढे मिळायला पाहिजे. हं. हं.
मी आयरनचं एक्झाम्पल देतो की तुमचा बॅलन्स डाएट तुम्हाला 20 मिलीग्रॅम आयरन फक्त देतो आणि दिवसभरामध्ये, आणि तुम्हाला प्रेग्नन्सी लॅक्टेशनमध्ये प्रेग्नंट स्त्रीला साधारण 60 मिलीग्रॅम आयरन लागतं.
हं. अरे बापरे!
तर ती 3 पट जास्त खाऊ नाही शकत हो.
हो.
प्रेग्नन्सी आहे म्हणून 3 पट जास्त खाऊ शकते का?
नाही खाऊ शकत.
नाही खाऊ शकत. आधी बाबा दिवसभरातून ती 2 2 2 अशा 6 पोळ्या खायची, तर सावित्रिक 18 पोळ्या खायला लागणार आहे का दिवसभरात?
नाही, <chuckles> नाही जमणार, शक्य नाहीये.
शक्य नाही. आणि त्याच्यात बाकीचे कॉम्प्लिकेशन्स होतील.
हो, बरोबर.
सो बेसिकली आहारामध्ये या घटकांच्या गरजा पूर्ण होणं शक्य नाही.
हं.
सो हे घटक काहीतरी करून गेले पाहिजेत शरीरात, म्हणून मग आम्ही सप्लिमेंटच्या स्वरूपात ते देतो.
हं.
आता याच्यात एक मॉनिटरिंग शक्य होतं आम्हाला हिमोग्लोबिनच्या स्वरूपात, की आईचं हिमोग्लोबिन हे आयरन, B12, folic acid या 3 घटकांवरती डिपेंड असतं आणि ह्या तिन्ही घटक कमी पडणार आहेत आईला म्हणून मग ते हिमोग्लोबिन इनव्हेरिएबली 2 ग्रॅमने तरी कमी होतच, आहार किती चांगला असला तरी.
हं. हं. बरोबर.
म्हणून सप्लिमेंट सगळ्यांनाच द्यायला लागतात. आणि जर याच्यात प्रॉब्लेम असा होतो की 50% लोकांमध्ये आम्ही असं पाहिलंय, रिसर्च असं सांगतो की औषधं घेतली जात नाहीत. पण टबूज आहेत की गोळ्या खाल्ल्या तर काहीतरी साईड इफेक्ट होतील, बाळावरती काहीतरी साईड इफेक्ट होतील वगैरे वगैरे, किंवा गोळ्या खाल्ल्या की बाळाचं डोकं मोठं होतं मग सीझरच होतं.
हो. हे मी ऐकलेलं आहे. तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. हो.
<laughs> ते हे असं काहीतरी भन्नाट आयडियाज डोक्यात येतात लोकांच्या.
<laughs> खूप आहेत अशा.
आणि आपल्याकडे कसे, एक स्त्री एकदा एक डिलिव्हरी तिची झाली, ती जवळपास स्त्रीरोग तज्ञ होते, काहीही सल्ले ठोकू शकते आणि तिच्या वयाचा मान ठेवायला लागतो,
हो. <laughs> आणि तिने जसं हां, आणि ती जसं वागली तसं ती इतरांना वागायला भाग पाडते असं आहे.
ती इतरांना सांगते. So basically iron, calcium, B12, folic acid, D3 याचे जे सप्लिमेंट चालू केलेले आहेत ते प्रेग्नन्सी आणि लॅक्टेशन.
हं. हं.
लॅक्टेशन 2 वर्षाचं असतं, लक्षात ठेवा.
हं.
कारण ब्रेन डेव्हलपमेंट बाळाची 2 वर्ष चालू असणार आहे.
खूपच त्या वेळेला होत असते.
हा, तर ह्या आपल्याकडे युजली काय करतात, 3 महिन्यापर्यंत औषधं gynecologist पण लिहून देतात. ऍक्च्युली ते 2 वर्षापर्यंत दिले गेली पाहिजे.
हं. हं.
आयरनची एक गोळी असते ज्याच्यामध्ये आयरन, B12, folic acid असतं आणि कॅल्शियमची एक गोळी असते ज्यात कॅल्शियम D3 असतं. हिमोग्लोबिन हे एक मॉनिटरिंगचे साधन आहे आम्हाला, स्त्रीचं न्यूट्रिशन कसं आहे.
हं. हं.
मग आम्ही काय करतो, मंथली हिमोग्लोबिन करतो. म्हणजे 12 आठवड्याला पहिलं होतं, मग 18 आठवड्याला होतं, मग 22 आठवड्याला होतं, मग 28 आठवड्याला होतं, मग 32 आठवड्याला होतं, मग 36 आठवड्याला होतं.
हं. हं.
याच्यातून आम्हाला काय कळतं की जर हिमोग्लोबिन स्टेडी राहिलं, ड्रॉप नाही झालं नॉर्मल हिमोग्लोबिन, किंवा जर हिमोग्लोबिन लो असेल तर वाढायला लागलं, तर मग आम्हाला कळतं की हे गोळ्या घेत आहेत.
हं. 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 <chuckles> तो चेक असतो.
पण जर यांनी गोळ्या नाही घेतल्या तर इन्व्हेरिएबली कमी होणारच आहे ते.
हं.
की ड्रॉपिंग हिमोग्लोबिन असेल तर किंवा लो हिमोग्लोबिन वाढलं नाही की समजायचं हे ह्या गोळ्या घेत नाहीयेत.
हं. हे घेत नाहीयेत.
मग त्यांना आम्हाला वेगवेगळ्या प्रकारे द्यायला लागतं.
<chuckles>
आयरन IV द्यायला लागतं आणि किंवा मग दुसरं काही D3च्या टॅबलेट्स असतात त्या देता येतात, B12ची इंजेक्शन्स असतात त्या देतात.
हां. हं. हं.
आम्ही आमच्या बाजूने काय करतो अँटीनेटल केअरमध्ये, आपल्या बाजूने जे डोळ्यासमोर जे देता येईल ना ते देऊन टाकायचं.
बरं. हं.
की बाबा आम्हाला दिसलं ड्रॉपिंग हिमोग्लोबिन आहे किंवा हिमोग्लोबिन इम्प्रूव्ह होत नाही, IV iron देऊन टाकायचं.
हं. हं. हं.
B12ची इंजेक्शन तर दर महिन्याला देतोच आम्ही, D3ची एक गोळी पण 60,000 युनिटची देऊनच टाकतो.
बरं, बरं. हं.
म्हणजे we make sure that की आमच्या बाजूने आम्ही काही कमी पडत नाही आहोत.
हं. सर्वतोप्रकारे काळजी घेतली जाते.
50% स्त्रिया ज्या घेणार नाही आहेत गोळ्या, की ज्यातल्या 35% स्त्रियांना टबूजमुळे घेत नाही आणि 15% स्त्रियांना काहीतरी साईड इफेक्ट होतात, जसं आयरनचे खास करून होतात, कॉन्स्टिपेशन होईल, ऍसिडिटी होईल, लूज motions होतील.
हं. अच्छा. त्याच्याने होतात. <clears throat>
ऍसिडिटी मोठा साईड इफेक्ट आहे आयरनचा, आयरन टॉलरेट नाही होत.
हं.
मग त्या केसमध्ये मात्र मग आम्हाला काय करायला लागतं की ओके नाही टॉलरेट होत ना, मग IV देऊन टाका, असं काहीतरी करून मला ते संपवायला लागतं.
हं. हं. बरोबर आहे.
पण या रक्तातले कमी पडलं म्हणजे नुसतं हिमोग्लोबिन कमी होण्याच्या आधी नुसतं सीरम आयरन जरी कमी पडलं तरीही तुमच्या बाळाचा IQ घसरू शकतो.
ती लेव्हल मेंटेन करावी लागते. हं. <chuckles> तेव्हा मी असं आता म्हणेन की हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं की वेळच्या वेळी ज्या गोळ्या लिहून दिल्यात त्या घ्याव्यात.
हा, आणि <laughs> एक हाय IQ baby घ्यायलाच पाहिजेत ह्या, आणि नुसत्या प्रेग्नन्सीत नाही, डिलिव्हरी नंतर 2 वर्ष.
हं. बरोबर.
कारण एक आमचं एक प्रेझेंटेशन आम्ही आमच्या वेबसाईटवर टाकलेलं आहे, हाय IQ baby म्हणून, याच्यात ह्याच कन्सेप्टवरती बेस्ट आहेत, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
हं. अच्छा.
तर ते तुम्ही cityfertilitycentre.com या वेबसाईटवर जाऊन ते डाउनलोड PDF फॉर्मॅटमध्ये ई बुकमध्ये आहे, ते करू शकता तुम्ही.
हं.
त्याच्यात आणखी जो एक दुसरा मुद्दा आहे की डिलिव्हरीच्या नंतर बाळ हे दोन्हीकडून न्यूट्रिशन मिळवत असतं, एक आईकडून आणि दुसरं बाहेरून.
बाहेरून.
6 महिन्यानंतर बाहेरून.
हो.
जर वेळेआधी डिलिव्हरी झाली तर बाळाचे गट्स मॅच्युअर नसतात. म्हणजे सकिंग सॉलोईंग रिफ्लेक्सेस येतात मुळात 32-34 आठवड्याला.
हो.
मग ते बाळाला न्यूट्रिशन कसं मिळेल? न्यूट्रिशनली डिप्राईव्ह होणार आहे ते. आणि ब्रेस्ट मिल्क कितीही प्रयत्न केला, प्रीटर्म ब्रेस्ट मिल्क जरा वेगळ्या क्वालिटीचं असतं वगैरे सगळं आहे, पण वेळेआधी डिलिव्हरी झाली तर बाळाला डेफिनेटली आपण न्यूट्रिशन जर नेझोगॅस्ट्रिक ट्यूबमधून जरी दिलं किंवा ओरली दिलं तरी पण ते कमी पडणार आहे, कारण ॲब्झॉर्प्शनची जी सिस्टीम आहे तीच अजून मॅच्युअर झालेली नाही.
तरी ते बरोबर आहे. मॅच्युअर नसते. बरोबर.
सो म्हणून प्रीटर्म बेबीजमध्ये न्यूरोलॉजिकल सिक्विलीज खूप होतात. आजकाल तर ते टोटल पेरेंटल न्यूट्रिशन द्यायला लागलेत की शिरेतून पूर्ण न्यूट्रिशन द्यायचे, सगळे फॅक्टर्स द्यायचे बाळाला शिरेतून, की हे ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये काही इश्यूज येऊ नयेत.
येऊ नयेत.
सो असं सगळं आता या लेवलवर प्रकरण चाललेलं आहे. तो वेळेआधी डिलिव्हरी होऊ द्यायची नाही हे अतिशय महत्वाचा एक त्यातला भाग आहे. बाळाचा आयक्यू जर कमी होऊ द्यायचा नसेल, मग त्यासाठी काय काय गोष्टी रिस्पॉन्सिबल असतात की स्त्रीने ॲडिक्वेट आराम केला पाहिजे, तिचं हिमोग्लोबिन चांगलं पाहिजे.
बरोबर आहे.
हिमोग्लोबिन कमी झालं, ॲनिमिया झाला तरी वेळेआधी डिलिव्हरी होतात.
तर
स्त्रीला कुठले इन्फेक्शन्स नाही झाले पाहिजे. मग तिने बाहेरचं काही खायचं प्यायचं नाही, गर्दीच्या ठिकाणी जायचं नाही, प्रवास अजिबात करायचा नाही.
बरोबर आहे.
नंतर घड्याळ लावून दर 2 तासांनी एक मोठा ग्लास पाणी प्यायचंय, घड्याळ लावून दर 2 तासांनी लघवीला जायचंय, म्हणजे युरिनरी इन्फेक्शन होणार नाहीत.
बरोबर आहे.
सर हे क्वारंटाईन आपलं जसं सेल्फ क्वारंटाईन केलं होतं आपण कोविडच्या काळात, तसं जर केलं तर रेस्पिरेटरी इन्फेक्शन होत नाही. बाहेर जायलाच लागलं तर मास्क वापरा, हँड सॅनिटायझर वापरा, दर 2 तासाला हँड सॅनिटाईज करा. मी असं सांगतो. बाहेरचं खायचं नाही, खाल्लं तर गॅस्ट्रोइंटेस्टिनल इन्फेक्शन होतात.
हो.
No hotel food is hygienic आम्ही असं म्हणतो. प्रेग्नन्सीत मुळात प्रतिकारशक्ती कमी झाली असते, पटकन इन्फेक्शन, आणि इन्फेक्शन झाले की वेळाधी डिलिव्हरी होते. कारण इन्फेक्शन आणि प्रतिकारशक्ती याच्या भांडणामध्ये जे केमिकल्स रिलीज होतात त्याच्यानेच कळा चालू होतात. सो इन्फेक्शन होऊ द्यायचे नाही, हिमोग्लोबिन चांगलं ठेवायचं, न्यूट्रिशन चांगलं ठेवायचं. डिलिव्हरी नंतर बाळाला काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट द्यायला लागतात, ते द्यायचे. बाळाचं ब्रेस्टफिडिंग ड्युरेशन आणि बाळाचा 18 वर्षाचा IQ याचं डायरेक्ट रिलेशन आहे. सो ब्रेस्टफिडिंग हे 2 वर्ष झालंच पाहिजे. त्यातले पहिले 6 महिने एक्सक्लुझिव्ह ब्रेस्टफिडिंग, जे बाळाला इन्फेक्शनचा धोका कमी करतात. वरून तुम्ही त्या 6 महिन्यात काही द्यायला गेलात वरून तर मग बाळाला इन्फेक्शन होणार आहे.
बरोबर आहे.
सो 6 महिने काय करायचं आपल्याला? फक्त ब्रेस्टफिडिंग द्यायचं.
फक्त ब्रेस्ट फीडिंग.
ब्रेस्ट मिल्क मधून इन्फेक्शन जाणं शक्य नाही ना, आईच्या शरीरात कसं इन्फेक्शन ते शक्य नाही.
नाही आहे. हो. नाही, बरोबर आहे.
म्हणून ब्रेस्ट मिल्क मधून 6 महिने न्यूट्रिशन गेलं पाहिजे आणि तेवढं पुरेसं असतं.
हं.
निसर्गाने ती रचना केली आहे. आणि या 6 महिन्यात ना बेबी हळूहळू आईची इम्युनिटीची, ब्रेस्ट मिल्कमधून आईची इम्युनिटी येते.
हं. हं.
या 6 महिन्यामध्ये बेबी हळूहळू निसर्गाला, बाहेरच्या जंतूंना ॲक्लमटाईज होऊन जातं.
हं.
मग त्याला पटकन इन्फेक्शन होत नाही.
बरोबर.
बाळाचं हिमोग्लोबिन चांगलं असेल, आईचं आयरन चांगलं असेल तर बाळाचं सिरम आयरन चांगलं राहतं.
बाळाचं
त्याचं हिमोग्लोबिन चांगलं असेल तर त्याला इन्फेक्शन होत नाही.
हं.
बाळाला इन्फेक्शन झाले तर लवकर उपचार करून घ्यायला लागतात. त्याचे व्हॅक्सिन्स वेळेवर दिले गेले पाहिजेत, कारण इन्फेक्शन झाले की काय होणार आहे?
हं.
हा, आणखी एक ती गोष्ट, डिलिव्हरीनंतर जितक्या वेळा इन्फेक्शन होतील, जितक्या वेळा बाळ आजारी पडेल, तितका IQ घटत जातो.
हं. हं.
त्याच्यात आणखी <laughs> आणि ते कशामुळे होणार आहे?
<laughs>
बाळाचं न्यूट्रिशन कमी पडले की ते होणार आहे. मग बाळाचं न्यूट्रिशन आधी, आईचं न्यूट्रिशन चांगलं पाहिजे, म्हणजे बाळाचंही चांगलं राहणार आहे.
हां.
वरून बाळाला कमी पडलं काही तर बाळाला सप्लिमेंट पण द्यायला पाहिजेत, आईला सप्लिमेंट द्यायला पाहिजेत, वेळेआधी डिलिव्हरी होऊ द्यायची नाही.
हं. हं.
असे अनेक प्रकार तुम्ही करून, सो आम्ही याला ॲलोपॅथिक गर्भसंस्कार म्हणतो.
फॅक्टर्स याच्यामध्ये आहेत. <laughs> बरोबर आहे.
गर्भसंस्कार हा शब्द आयुर्वेदात कुठेही नाहीये. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आजकाल गर्भसंस्कार केंद्र चालतात, अनेक गोष्टी त्यात करतात, चांगल्या गोष्टी करतात त्यात, की त्या स्त्रीचं मानसिक आरोग्य जपण्यासाठी अनेक चांगल्या गोष्टी, म्युझिक थेरपी आहे किंवा योगासनं करून घेतात.
हं. हो, केले जातात. बरोबर आहे. हं.
पण गर्भसंस्कार, आयुर्वेदाने गर्भसंस्कार दिले ज्याने बाळ हुशार होतो असं काही नाही.
नाही.
त्यापेक्षा हे ज्या गोष्टी प्रूव्हन आहे, सायंटिफिकली प्रूव्हन आहे की तुम्ही घसरू देऊ नका IQ.
बरोबर. हं. हं. आणि स्वतः काळजी घ्या.
आणि ही साध्या हातातल्या गोष्टी आहेत ना, फक्त आपल्याला काय ह्या बाबतीत अवेअरनेस नाहीये.
बरोबर आहे. हं.
कोणालाही जर सांगितलं ना मी की तुमचं सिरम आयरन कमी झालंय, तुमचं हिमोग्लोबिन कमी झालंय, बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला IV iron घ्यायला लागणार आहे, आजपर्यंत मला एकही पेशंट असा भेटला नाही की ज्याने ते रेफ्यूज केलंय.
हं.
म्हणजे प्रॉब्लेम काय आहे की तुम्ही फक्त ते नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आम्हाला, आणि ते जर मी त्या इंटेन्सिटीने पोहोचवलं डॉक्टरांनी तर ते पेरेंट्स तयार असतात करायला.
<chuckles> हां. हं. बरोबर आहे. बरोबर.
पण प्रत्येकाला हेल्दी बाळच हवंय, चांगल्या IQचंच बाळ हवंय, पण त्या पद्धतीने ते पोहोचवलं गेलं पाहिजे, मग ह्या गोष्टी होतात.
हो. <laughs> हं.
आमच्याकडे आम्ही नियम बनवला आहे की डिलिव्हरीपर्यंत कुणाचंही हिमोग्लोबिन 12च्या खाली राहता कामा नये, आणि ते आम्ही अचीव्ह करतो 100% केसेसमध्ये.
हं. छान. मस्त.
सो IQ जर वाढवायचं असेल तर एवढ्या गोष्टी केल्या तर युजली होतात.
तर या बरोबर आहे.
हाय IQ बेबी तर ते त्याच्यामध्ये रिसर्च कसा आहे ह्या सगळ्या ह्याच्यावरती, प्रत्येक घटकावरती, म्हणजे iron, B12, folic acid, calcium, D3 हे कसे रिसर्च बेस्ड कसे त्याचे आउटकम्स निघतात ते सगळे मेन्शन केलेले आहेत.
हं. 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 हं.
सो तुम्ही ते एक डाउनलोड करून पेशंट ते घेऊ शकतात, ई बुक स्वरूपात आहे, वाचू शकतात.
फक्त म्हणजे हां. चांगलं.